अ, तर विषय असा आहे की हे कर्टुले म्हणून थोडक्यात रानभाजी म्हणून आपण घेतो याला.
हम्म. हम्म.
आणि अ, ह्याचं म- म्हणजे अ, जीवनसत्वाचं महत्त्व असेल किंवा आहारामधलं जे महत्त्व आहे ती एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
नेमकं आहेत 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 दिसायले तिथं. हम्म.
ह्याची जी लागवड केली जाते तर याची लागवड ही पंधरा मे ते एकतीस मेच्या दरम्यानच केली जाते. एकतीस मे नंतर जर याची लागवड केली तर ती कुठल्याही प्रकारे उगवून येत नाही. खऱ्या अर्थानं मालरानावरचं जंगलातलं हे एक अ, भाजीपाला आहे. याचं जर मार्केट व्हॅल्यू बघितलं तर कुठल्याही भाजीपाल्यापेक्षा सर आपलं रानभाजी महोत्सव भरवला होता ला लातूरमध्ये तर चारशे रुपये किलोनं हे शेतकरी आहेत राठोड, चारशे
चारशे रुपये किलो,
स्वतः कलेक्टर मॅडमने चारशे रुपये किलो यांच्यापासून नेले सर मी त्या रोजी.
रुपये किलोनं त्यांनी अ, ह्याची विक्री केलेली आहे आणि पुरलं नाही ते अक्षरशः.
म्हणजे
आणि ह्याच्या बियाण्याचं एक थोडक्यात सांगा.
चार हजार रुपये किलो बी आहे याचं. मी नांदेड जिल्ह्यातून भोकर तालुक्यामध्ये हळदा गाव आहे, तिथून शेतकऱ्याकडून खरेदी केली होती.
किती आणलं होतं बियाणं?
मी अर्धा किलो बियाणं आणलं होतं, एवढं हे निघालं.
अर्धा किलो बियाणं किती बिया होते?
सात हजार बिया होत्या.
आणि मग याच्यामध्ये लागवड केव्हा केली याची?
ह्याची लागवड मी अठ्ठावीस मेला केलंय. मला दोन जुलैला पहिला तोडा भेटलाय.
अच्छा.
हम्म. आठ तोडे झालेत, नव्वद हजाराच्या पुढे गेले आतापर्यंत उत्पन्न ह्याचं.
दहा गुंठे फक्त सर.
याच्यामध्ये नर मादीचं किती प्रमाण?
आणि साठ टक्के मादी आहे, चाळीस टक्के नर आहे. हम्म. हे फुलं जी लागलेली दिसतेत ना, ती नर आहेत पूर्ण.
हां हां.
हां. ते फुलं.
आणि एक वेळेस लावलं तर दहा वर्षे चालतं ही.
हम्म.
हम्म.
दहा दहा वर्ष चालतंय.
कारण मेजर तोच प्रॉब्लेम नर्मदीचा आहे.
दहा वर्षे चालतं ही.
डॉर्मन्सीमध्ये जाते नंतर
हम्म. आता ही नोव्हेंबर जे थंडीचा मोसम चालू झाला की झाड नष्ट होणार.
पूर्ण नष्ट होत.
मग पुन्हा आपण कोणत्याही आंतरपीक घ्या मध्ये आणि मे मध्येच ह्याचं जर्मिनेशन होणार गड्ड्यावर ऑटोमॅटिक.
ॲट ॲटोमॅटिक ॲटोमॅटिक. तर हे
मग गड्डेच का नाही ला- वापरले जातात?
ती महाग मिळते,
हम्म.
हा, महाग मिळतात.
महाग मिळते ते गड्डे.
हम्म. बी बी
कारण नाही त्याच्यामध्ये हा नरमादीचा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व.
गड्ड्याचा तर प्रॉब्लेम का नर मादीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह आहे?
आता मी तूट भरून काढणार आहे नाही वर्षी.
हा.
गड्ड्यानं करा दूध भरून.
नाही नाही नाही, बियाण्यानंच काढणार, जास्त बियाणं वापरणार आहे. एक जागी चार बियाणं वापरलं ना, एक तर मादी निघल त्याच्यामध्ये, असं करणार आहे मी.
हम्म. हम्म. आता तुम्हाला बी पकडता येते का याचं?
हो, पकडता येते. लाल झालेली फळं दिसतील तुम्हाला कुठं,
हे बघा हे हम्म.
हम्म, आहेत निघतं त्याच्यात वाढून त्याला.
त्याच्यामधून बी. आता माझ्याकडे पंचवीस किलो बियाणं तयार आहे ह्याच झाडाचं. हम्म. मी त्या दिवशी लातूरला दोन किलो बियाणं विकलं चार हजार रुपये किलोनं.
म्हणजे आठ हजार त्याचे आणि पंचवीस किलो करटोलीचे
कर
म्हणजे आता ह्या चार महिन्यात किती झाली का तुमचं इन्कम किती झालं?
दहा हजार.
नव्वद हजाराच्या पुढे गेले सर मी, आणि नव्वद हजार मिळतील अशी अपेक्षा आहे माझी.
हम्म. अपेक्षा. हम्म.
सध्या मार्केट तुम्हाला एरिया धरायचं कुठलं गरज घेता मार्केट?
हम्म. मी उज्जड, साकूळ, नळेगाव, सुरुळ
हम्म. मोठे मोठे गाव चांगले.
तिथं हा चारशे रुपये किलो विकला जातो का?
दोनशे रुपये मिळते तिथे दर मला.
हम्म.
लातूरला चारशे रुपये किलो मी.
त्या रोजी लातूरला चारशे ऐकले दहा हजार ते
लातूरला नाही तर काय अडचण आहे
हम्म.
आणि बियाण्याचे आठ हजार
लातूरला नाही तर काय अडचण आहे?
कसं आहे, माझ्याकडे शाळा असल्यामुळे मला वेळ मिळत नाही.
असे वीस हजार रुपयाचे.
अच्छा.
मी दुपारी दोनच्या नंतर मोकळा असल्यामुळे ह्याच बाजारामध्ये जातो आणि हे बाजार बी चारच्या नंतर भरणार आहे इथं, असं आहे, त्यामध्ये ॲडजस्ट होते.
त्यामध्ये तुमची
सोयी सोयीस्कर आहे.
हां हां मी काड्या रोडच्या कडला आहेत त्याच्या वापरल्या.
हे त्या काड्या याच्या वापरल्या का त्या? ते गणगण्याचे हे सर ते.
हां, मी आता पुढच्या वर्षी ह्याला बांबू आणि ताराचा यूज करणार आहे.
हा, ते तर आणखीन हे झालं असतं ना.
हम्म.
फळ जास्त आता तिथं झाडावर गेले सर एका एक येईल तेव्हा तिथं त्या झाडावर जाऊ ते.
सर, तुम्ही मध्ये फिरून बघा की ते झाडावर कसं गेले.